नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पुणे जिल्ह्यातील निगडी ते देहूरोड महामार्गाच्या दुतर्फा संरक्षण कटडे बसवले होते, पण ह्या संरक्षण कटड्याचे जे लोखंडी बॅरिगेट्स आहेत ते चोरट्यांनी चोरून नेलेले आहेत. यामुळे भीषण अपघात होण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहनाची वर्दळ असते. प्रत्येक ठिकाणी जे लोखंडी बॅरिगेट्स होते, जर एखादं वाहन खाली जात असेल तर त्याला अडलं जाईल, पण अनेक ठिकाणी या ठिकाणी बॅरिगेट्स काढून नेलेले आहेत चोरट्यांनी. MSRDC आणि IRBचं दुर्लक्ष होतं. जर एखादं अवजड वाहन या बॅरिगेट्स नसल्यामुळे जर खाली पडलं तर भीषण अपघात होऊन जीवितहानी होणार आहे. याकडे लवकरात लवकर प्रशासनाने, MSRDCने लक्ष दिलं पाहिजे अशी नागरिकांची मागणी आहे. जर काही ठिकाणी तर अशी धोकादायक लोखंडी बॅरिगेट झाली, जर अंधारात यामध्ये एखादं वाहन चालक धडकला तर त्या ठिकाणी त्याचा जागीच मृत्यू होईल अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. तर महामार्ग सुरक्षित मार्ग व्हावा अशी नागरिकांची इच्छा आहे. मावळ प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.